सर्वांना नमस्कार. आज आपण प्राण्यांची व पक्ष्यांची घरे पाहणार आहोत. सिंहाची गुहा, वाघाची गुहा, पोपटाची डोली किंवा पिंजरा, कोळ्याचे जाळे, मधमाशाचे पोळे किंवा मोहोळ, घुबडाची ढोली, चिमणीचे घरटे, मुंगी व साप यांचे वारूळ, गाईचा गोठा, उंट व सांडणी यांचा पिलखाना, कावळ्याचे घरटे, चिमणीचे घरटे, कोंबडीचे खुराडे, उंदराचे बीळ, घोडा तबेला किंवा पागा, हत्ती, हत्तीखाना, अंबारखाना, पिलखाना, माणसाचे घर. Thank you.
Please like, share, subscribe and comment. Thank you.